नमस्कार, ट्रेंडी व्लॉग्सच्या या आजच्या ट्रॅव्हल व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आम्ही केला गोवा ते जळगावचा विमान प्रवास. तर आधी आम्ही गेलो एअरपोर्टला. तर हे एअरपोर्ट जे आहे ते मोपाचं एअरपोर्ट आहे, जे नॉर्थ गोवामध्ये आहे आणि दुसरं एअरपोर्ट आहे ते डाबोलीमध्ये आहे, जे साऊथ गोवामध्ये आहे, म्हणजेच वास्को द गामाला. हा पणजीचा ब्रिज आहे, तिथूनच आम्ही एअरपोर्टला गेलो. पणजीपासून हे एअरपोर्ट बरंच लांब येतं. तर हे मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे. आजचा ट्रॅव्हल व्लॉग मी पहिल्यांदा शूट करून पोस्ट केलेला आहे, तर I hope की तुम्हाला आवडणार. मी सुद्धा पहिल्यांदा गोवाहून जळगावला विमानाने प्रवास करते. तर इथे गाडी पार्किंग करायला गेलं तोपर्यंत यांना एंगेज करायचं होतं, म्हणून त्यांना म्हटलं की मी तुमचा फोटो क्लिक करते, म्हणून ते पोज देऊन उभे होते. पण मी व्हिडिओ शूट केला आणि ते बिलकुल पण जागेवरून हलले नव्हते तोपर्यंत. आता इथं आम्ही चेक करत होतो की फ्लाईट एक्झॅक्टली किती वाजेला आहे, कारण की आम्ही बऱ्याच लवकर आलो होतो. टायमिंग चेंज झाला होता म्हणून आम्ही लवकर आलो. आम्हाला वाटलं की पावसामुळे आम्हाला लेट होणार. तर इथं याला बसवून दिलं, थोडंसं शांततेत बसेल म्हणून. आतमध्ये गेलो, बॅग वगैरे चेक केल्या. असं बाहेर नेलं की मुलांना काहीतरी नवीन नवीन बघायला मिळतं आणि ते एकदम लक्ष देऊन बघतात की कुठे काय आहे ते. आणि बिलकुल पण त्रास दिला नव्हता त्यांनी मला जाताना, फक्त थोडीशी मस्ती वगैरे केली. मी सुद्धा पहिल्यांदा एअरपोर्टला आली होती म्हणून आठवणी म्हणून काही फोटो क्लिक केले. मुलं बघत होते की आपल्या बॅग्स कुठे चालल्या आहेत. इथून बोर्डिंग पास घेऊन आम्ही गेलो चेकिंगसाठी. बराच वेळ होता म्हणून थोडाफार टाईमपास केला. तर इथं आम्ही बघत होतो कुठे काय आहे असं. मिनी एअरक्राफ्ट्स ठेवले होते म्हणून मुलांना वाटत होते की ते टॉईज आहेत, तर ते सुद्धा आवडीने बघत होते. आणि मुलीला तर समजतं म्हणून ती विचारत होती कुठे काय आहे असं. तर अशा प्रकारे आम्ही थोडाफार टाईमपास केला, जो तुमच्यासोबतसुद्धा शेअर करते. फायनली आम्ही वरती गेलो आणि चेकिंगसाठी मोबाईलसुद्धा चेकिंगला होते, तर त्यावेळी व्हिडिओ शूट वगैरे काही केला नाही. तिथून बाहेर निघालो आणि मुलाला चालायचा कंटाळा येत होता म्हणून तिथून स्ट्रोलर घेतलं, त्याला बसवलं आणि शांततेत त्याला फिरवलं. आणि भूकसुद्धा लागली होती म्हणून त्यांना ब्रेकफास्ट वगैरे करायला लॉन्चमध्ये घेऊन गेलो. तिथे त्यांनी पोट भरून ब्रेकफास्ट वगैरे केला. ऑलरेडी घरून करून आलो होतो, पण मुलांचं काय, बाहेर काहीतरी दिसलं म्हणजे त्यांना हवंच असतं. दोघांनीही आवडून ब्रेकफास्ट एन्जॉय केला आणि तिथून आम्ही निघालो बाहेर. तर बाहेर येऊन टाईमपास म्हणून थोडेफार फोटो क्लिक केले.
तिथून आम्ही बसमध्ये बसलो. दोघांनाही वाटत होतं की आम्ही बसने प्रवास करणार आहोत आणि याला तर झोप येत होती, कारण की ब्रेकफास्ट झाला होता आणि सकाळी लवकरसुद्धा उठला होता म्हणून. सगळ्यांचा वेट करून करून शेवटी बस निघाली. फायनली आम्ही पोहोचलो एअरक्राफ्टजवळ. तर बाहेरसुद्धा जोराचा पाऊस सुरू झाला होता. एक एक करून सगळे आतमध्ये जात होते, बाकीचे फोटो क्लिक करण्यासाठी थांबून जात होते. आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यानंतर आधी तर आम्ही आमचे फोन एअरप्लेन मोडला ठेवले. मुलांच्या कानामध्ये कॉटन बॉल्स ठेवले, कारण की टेक ऑफ होताना कानामध्ये सुन्न झाल्यासारखं वाटतं म्हणून. वरती गेल्यावर तर फक्त ढगच दिसत होते. मुलांनी छान असा विमान प्रवास एन्जॉय केला. दीड ते पावणे दोन तासामध्ये जळगावला पोहोचणार होतो. बुक्स वगैरेचे पिक्चर्स बघून टाइमपास करत होते. जळगावला विमान लँड झालं. त्यानंतर जळगावला पोहोचल्यावर इतकं ऊन होतं, अगदी गोव्यामधून निघाल्यावर पाऊस होता आणि इथं पोहोचल्यावर ऊन होतं. तर आम्ही वेटिंग एरियामध्ये आमच्या लगेजसाठी वाट बघितली. आमचा जो चोवीस तासाचा प्रवास होता तो फक्त दीड ते पावणे दोन तासात झाला म्हणून आम्हाला खूप आनंद होत होता, कारण की इतकं लांब यायचं म्हटलं की खूप मुलं पण त्रास देतात. तर आमच्यासाठी खूप सोयीस्कर झालं होतं विमानाचा प्रवास. तिथून बाहेर निघाल्यावर जळगावमध्ये शेवभाजी खाल्ली आणि मुलं झोपून गेले होते. तिथून आम्ही चोपड्याला गेलो. चोपड्याला आम्ही एक दिवस थांबलो. आमची काही लग्नाची तयारी वगैरे होती ती केली. आता तुमच्यापैकी कोण कोण चोपड्याहून आहे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओच्या शेवटी एक प्रश्न विचारलेला आहे, त्याचं उत्तर नक्की कमेंट करून सांगा. मेहंदीला जायची घाई होती म्हणून साधी बटाट्याची भाजी आणि पोळी बनवली. तिथून आम्ही शिरपूरला गेलो. पुढे वाडीला जाऊन मेहंदीचा कार्यक्रमची थोडीफार तयारी केली, डेकोरेशन केलं आणि मेहंदीचा कार्यक्रम सुरू झाला. काही व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. मेहंदी, हळदीचा कार्यक्रम आणि लग्न एन्जॉय करून आम्ही पुन्हा जळगावच्या एअरपोर्टला पोहोचलो. जळगावच्या एअरपोर्टला पोहोचायला थोडासा वेळ झाला होता, कारण की आम्ही लग्न अटेंड करून दोन वाजेला निघालो होतो आणि काही जास्त वेळ टाइमपास केला नाही. फ्लाईट लगेचच होती. जळगावचं एअरपोर्ट जास्त काही मोठं नव्हतं म्हणून चालायची किंवा फिरायची गरज पडली नाही, कारण की आम्ही आधीच खूप थकलेलो होतो. फायनली विमान टेकऑफ झालं.
मुलांना भूक लागली होती, कारण की आठ वाजले होते आणि मुलांचा टाईम पण झाला होता. थोडंफार त्यांना खाऊ घातलं आणि पोहोचलो गोव्याला. पुन्हा बसमध्ये जाऊन एअरपोर्टला गेलो आणि एअरपोर्टला आमचं लगेज कलेक्ट करून बाहेर निघालो. मुलांना झोप येत होती. तिथून बाहेर निघाल्यावर गाडी घेतली आणि घरी जायला निघालो. तर गाडीतच मुलं झोपून गेले होते. बराच वेळ झाला होता म्हणून फक्त बर्गर वगैरे घेतला आणि घरी गेलो. तुम्हाला हा आजचा ट्रॅव्हल व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि शेवटी दिलेल्या प्रश्नाचं उत्तर नक्की द्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.